नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी रब्बी पीक विम्याबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर रब्बी पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. फक्त या जिल्ह्यात आता रब्बी पीक विमा जमा होणार आहेत. त्यानंतर रब्बी पीक विमाचा जो काही वाटप सुरू झालेला आहे तर त्यामध्ये पात्र शेतकऱ्यांच्याच बँक खात्यात पीक विमा जमा झालेला आहे. तुम्हाला पीक विमा जमा झाला की नाही व तुमच्या जिल्ह्यात किती पीक विमा आतापर्यंत शेतकऱ्यांना मिळालेला आहे, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना खरीप पीक विमा आधी काही मिळालेला नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं तुम्हाला पीक विमा असं तुम्हाला टाकायचं आहे. तर पहिली जी लिंक येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा काढलेला आहे अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घ्या. त्यानंतर तक्रार नोंदवायची आहे क्रॉप इन्शुरन्सचे ॲप्लिकेशन घेऊन, तरच तुम्हाला भरपाईची रक्कम. त्यानंतर ई पीक पाहणी जर केली नाही तर तुम्हाला पीक विमा आणि भरपाईची रक्कम इथं मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तक्रार नोंदवून घ्या. त्यानंतर इथं आल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला सर्वात पहिले दिसेल. त्यानंतर आता आपण कोणत्या जिल्ह्यांमध्ये रब्बी पीक विमा इथं जमा झालेला आहे व कोणत्या जिल्ह्यांमध्ये अधिक जमा झालेला नाही ते पाहणार आहे. तर तु तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं जे काही आता वेगवेगळ्या जिल्ह्यांचं त्याचप्रमाणे इथं वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टचं तुम्हाला इथे दिसेल. तर आपण ज्या इथं दोन हजार तेवीस जे काही रब्बी पीक विमा होता तर इथं रब्बी सिलेक्ट करणार आहे. केल्यानंतर यामध्ये जे काही आता आपलं स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घेऊया महाराष्ट्र. त्यानंतर यामध्ये आता या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार आहे. तर त्यामध्ये जे आहे अहमदनगर, अकोला, अमरावती, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर आता कशा प्रकारे चेक करायचं आहे तर इथं खाली आल्यानंतर इथं सर्वात पहिले आपल्या मोबाईलची जे काही स्क्रीन आहे डेस्कटॉप साईड आहे की नाही ती चेक करून घ्या. डेस्कटॉप साईड आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर आता टोटल क्लेम पेड, तर इथं तुम्ही बघू शकता जे की आता इथं मिळालेलं आहे. तर हा जो मिळालेला एरिया आहे दोन नंबरचा कोणता जिल्हा आहे, अकोला जिल्हा. तर अशा प्रकारे तुम्ही किती जणांना मिळालेला आहे फार्मर बेनिफिशरी आतापर्यंत जे काही इथं शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. तर प कोणत्या जिल्ह्यात मिळालं नाही, अहमदनगरमध्ये मिळालेलं नाही आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही जे चेक करून घ्या. त्यानंतर इथं सर्वात जास्ती जे काही पाच हजारमध्ये इथं मिळालेलं आहे, इथं जे काही जालनामध्ये मिळालेलं आहे. त्यानंतर इथं जे आहे यवतमाळ यवतमाळमध्ये जे आहे एक हजार एकशे सतरा. त्यानंतर वाशिममध्ये जे आहे एकशे नव्वद. त्यानंतर वर्ध्यामध्ये जे आहे, तर जे काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत, तर इथं जे आहे एक दोन एक दोन, तर इथं भरपूर जिल्हे यामधून राहिलेले आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांना कशा प्रकारे पीक विमा मिळवायचा आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. टोटल फार्म फार्मर बेनिफिट्स जे काही आतापर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये जे काही डी बी टीच्या माध्यमातून पैसे जमा करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे एस सी कॅटेगरीचे किती आहेत, मेल किती आहे, फिमेल किती आहे कॅटेगरीनुसार, त्यानंतर त्यांचं क्षेत्र किती येते ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या नावानुसार जर यादी तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मिळून जाईल. त्याचप्रमाणे अशाच प्रकारे तुम्ही खरीप जे की पीक विमा आहे दोन हजार तेवीसचा ते चेक करू शकता. तर इथं जे आहे खरीपवरती आपण सिलेक्ट करणार आहोत. सिलेक्ट केल्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे पुन्हा आपलं स्टेट इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर आतापर्यंत जे काही पीक विमा वाटप झालेलं आहे, तर इथं जे काही टोटल क्लेम पेड तर तुम्ही बघू शकता पंचेचाळीस हजार सोळा अठरा सातशे पंचवीस. तर इथं सर्व जिल्ह्यांमध्ये जे काही पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर सर्वात जे काही कमी संख्या इथं सात आहे. तर हे जे जिल्हा आहे रत्नागिरीमध्ये झालेला आहे फक्त सात. त्यानंतर भरपूर जिल्ह्यांमध्ये सर्वात जास्ती जे काही टोटल अमाऊंट जे आहे इथं जे काही, तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही. त्यानंतर इथूनसुद्धा तुम्ही पीक विमा टाकून स्वतःच्या बँक खात्यामध्ये कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे ते सुद्धा इथून चेक करू शकता. फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करून पहिलं जे येईल ऑप्शन लॉग इन, यावरती तुमचा मोबाईल नंबर आणि captcha request for O T P टाकल्यानंतर तुम्हाला टोटल क्लेम पेड किती झालेला आहे ते इथं शो करेल. तरीसुद्धा अशाच प्रकारचे अपडेट्स व पीक विम्यासंदर्भात माहितीसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओज आणि नवीन अपडेट्स तुम्हाला बघायला मिळेल. Thank you.